जीवनामध्ये खूप संकट आले तर काय करावे नाथ उपाय. जर तुमच्या जीवनामध्ये खूप संकट येत असेल तर या ठिकाणी तुम्ही काय केलं पाहिजे, नाथाने आपल्याला काही 7 ते 8 या ठिकाणी उपाय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते उपाय या ठिकाणी निवांत तुम्ही बघा, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, निवांत तुम्ही बघू शकता. आणि सर्व जे काही उपाय आहे तुमच्या जीवनामध्ये खूप संकट येत असेल तर त्याच्यावरती तुम्ही कशा प्रकारे उपाय केला पाहिजे हे नाथाने आपल्याला सांगितलेलं आहे एका ग्रंथामध्ये. ठीक आहे, तर प्रस्तावना आदेश. जीवनामध्ये असा कोणताच माणूस नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये संकटे आली नाहीत. असा कोणताही माणूस या ठिकाणी नाहीये की ज्याच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी संकटे येत नाहीत. कधी पैसा थांबतात, कधी नाते तुटतात, कधी मन शांत राहत नाही आणि कधी तर सगळे संपल्यासारखं वाटतं. अशा वेळेला काय करायला पाहिजे आपण पाहूयात की अशा टायमाला आपण काय केलं पाहिजे की ज्या टायमाला खूप संकट येतात आणि नाथांनी आपल्याला कोणकोणते उपाय सांगितले आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. 7-8 उपाय महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही या ठिकाणी जर केलं आयुष्यामध्ये तर जीवनामध्ये तुम्हाला संकट येण्यासाठी थोडी कमी प्रमाणामध्ये मदत होईल, म्हणजे तुम्हाला थोडे कमी या ठिकाणी संकट येऊ शकेल. हे उपाय तुम्ही केल्यानंतर जास्त येणार नाही, पण थोडेफार तुम्हाला संकट जीवनामध्ये तरी पण येतील. पण हे उपाय केलं तर त्या ठिकाणी निम्मे सुद्धा तुम्हाला संकट येणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नाथ उपाय क्रमांक 1, श्वासावरती लक्ष. जेव्हा संकट दाटून येते, मन वेड होतं, नवनाथ सांगतात श्वास सांभाळा की जीवन सांभाळतं. एकदा शांत जागी 2 मिनिटं बसा, दीर्घ श्वास घ्या, हळूहळू सोडा. हे करताना एकच मंत्र मनात म्हणा, आदेश माझ्यातील शक्ती जागृत व्हावे. हे केल्यानंतर मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि निर्णय स्पष्ट दिसू लागतात. या ठिकाणी उपाय क्रमांक 1 तुम्ही करू शकता. नाथांचा उपाय क्रमांक 1 आहे की श्वासावरती तुम्ही लक्ष केंद्रित करू शकता. तर हा खूप महत्त्वाचा उपाय या ठिकाणी नाथांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर उपाय क्रमांक 1 खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही एकदा करून बघा. श्वासावरती लक्ष तुम्हाला केंद्रित करायचं आहे. नाथ उपाय क्रमांक 2, भस्म लावणे. नाथ बाबा सांगतात भस्म म्हणजे संरक्षण. घरात किंवा स्वतःवर थोडा भस्म लावा तर नकारात्मकता शक्ती दूर राहते. भस्म कपाळाला लावून एकदा म्हणा, नाथा माझं राखणदार आहेस. ही भावना मन मजबूत करून जाते. तर या ठिकाणी नाथ माझा राखणदार आहे असं या ठिकाणी मनामध्ये तुम्ही एकदा म्हणू शकता. कपाळावरती भस्म लावल्यानंतर सुद्धा तुम्ही डायरेक्ट मनात म्हणू शकता की नाथ माझे राखणदार आहेत, मला कोणी पण काही पण करू शकत नाही. तर त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही नाथ उपाय क्रमांक 2, भस्म लावणे. कपाळाला लावू शकता आणि अंगावरती सुद्धा भस्म त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. नाथ उपाय क्रमांक 3, दिवा लावणे. संकटाच्या अंधारात फक्त प्रकाशानेच दूर होतो. दररोज सकाळी एक छोटा दिवा लावा. दीप लावताना मंत्र म्हणायचा आहे, ज्योतिर्मय नाथ माझ्या मार्गाला उजेड दे. दीप मनात गोंधळ, घरातील नकारात्मकता आणि संकटाची जडता दूर करू शकते. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, म्हणजे तुम्ही दीप लावल्यानंतर सुद्धा अनेक प्रकारच्या तुम्हाला या ठिकाणी जे काय शंका मनामध्ये आहे त्या दूर होऊन जातील. त्यामुळे दीप लावणे खूप महत्त्वाचं आहे. नाथ उपाय क्रमांक 3 खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही दिवा लावू शकता, दीप लावू शकता, ते पण खूप महत्त्वाचं या ठिकाणी आहे. उपाय क्रमांक 3.
नाथ उपाय क्रमांक 4, नामस्मरण. नाथ संप्रदायामध्ये सर्वात मोठा उपाय नामस्मरण आहे. जीवनात कितीही प्रॉब्लेम असो, मनात सतत एक नाव फिरवा, ओम नवनाथाय नमः किंवा ओम गुरुदेव नमः. 10 मिनिट किंवा 10 मिनिट जर नामस्मरण केलं तरी ऊर्जा बदलायला लागते, मन भारी होतं, संकट हलकं होतं, मार्ग दिसायला लागतं. ते या ठिकाणी बघू शकता तुम्ही नामस्मरणामध्ये किती पॉवर आहे. तर नामस्मरण तुम्ही जर नाथांचे नामस्मरण केलं, ओम चैतन्य नवनाथाय नमः असं जर मंत्र जप तुम्ही या ठिकाणी जीवनामध्ये केला तर या ठिकाणी तुम्ही 10 मिनिटं मंत्र जप किंवा नामस्मरण या ठिकाणी करू शकता. त्याने काय होतं, मन भारी होतं, संकट हलके होते आणि मार्ग दिसू लागतो. तर या ठिकाणी ह्या सर्व घटना घडतात, म्हणून या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे सर्व करणं महत्त्वाचं आहे. नाथ उपाय क्रमांक 4, जीवनामध्ये खूप संकट येत असेल तर तुम्ही नाथांचं नामस्मरण करायचंय, तुमचं जे दुःख जे आहे ते दूर होण्यासाठी मदत होईल. नाथ उपाय क्रमांक 5, एका चांगल्या कार्याची सुरुवात. नाथ सांगतात, जेव्हा संकट येते तेव्हा चांगल्या कर्माचा एक दिवा लावा. लहानसा का होईना कुणाला मदत करा, पक्ष्यांना दाणे द्या, पाण्याचा भांडा ठेवा. संकटाचं वजन कमी होतं, कारण चांगलं कर्म संरक्षणाचं कवच बनू शकतं. तर तुम्ही बघू शकता, चांगलं जे काही कर्म तुम्ही करता त्यामुळे काय होतं, संकटाचं वजन कमी होतं आणि कर्म काय होतं, संरक्षणाचं कवच बनू शकतं तुमच्या. तर हे सर्व महत्त्वाचं आहे. तुम्ही पक्ष्यांना दान करून टाकू शकता किंवा कोणाला पण मदत या ठिकाणी तुम्ही करू शकता. म्हणून एका चांगल्या कार्याची तुम्ही सुरुवात करू शकता. तुमचं कर्म तुम्हाला या ठिकाणी पुढं तुमचं संरक्षण होऊन कवच होऊ शकतं, असं नाथांनी या ठिकाणी सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे. तरी या ठिकाणी बघू शकता नाथ उपाय क्रमांक 5 आहे, एका चांगल्या कामाची सुरुवात तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. नाथ उपाय क्रमांक 6, नकारात्मकता लोकांपासून दूर राहा किंवा नकारात्मक लोकांपासून दूर राहा. संकटात सर्वात मोठा धोका बाहेरचाच नाही, कधी कधी लोकांचा नकारात्मकतापणा आपल्याला घालवतो. नवनाथ सांगतो, वातावरण बदलले की विचार बदलतात, विचार बदलला की जीवन बदलतं. काही काळासाठी आपल्याला ओढणारं वातावरण सोडला, शांत जागा जगा, शांत लोक, शांत शब्द यांना संकट हलकं करू शकतं. या ठिकाणी बघू शकता, जे लोक नकारात्मकता, सदा नकारात्मकता त्यांच्या मनामध्ये भरलेलं आहे, अशा लोकांपासून तुम्ही या ठिकाणी दूर राहायचा प्रयत्न करायचा. जे लोक नकारात्मक बोलतात, कधी पण पॉझिटिव्हली त्यांच्या मनामध्ये येत नाही, कायम निगेटिव्हलीच या ठिकाणी नकारात्मकताच या ठिकाणी विचार करतात ते, तर त्या लोकांपासून तुम्हाला या ठिकाणी दूर राहायचं आहे, हे नाथांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे उपाय क्रमांक 6 खूप महत्त्वाचा आहे. नकारात्मकता किंवा नकारात्मक लोकांपासून या ठिकाणी दूर राहायचं, पॉझिटिव्हली विचार जे लोक करतात त्यांच्या लोकांमध्ये तुम्हाला राहायचं आहे, असं नाथांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. नाथ उपाय क्रमांक 7, गुरुचं स्मरण. जीवनात संकटे कधीही मोठं नसतं, मोठं असतं ते आपलं एकटेपणा. नवनाथ म्हणतात, गुरुचं स्मरण म्हणजे आध्यात्मिक कवच. गुरुची मूर्ती समोर ठेवा, डोळे मिटा आणि फक्त 30 सेकंद म्हणा, गुरुदेव मला मार्ग दाखवा. उत्तर काही सेकंदामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, नाथ उपाय क्रमांक 7 आपल्याला काय सांगतो, गुरुचं स्मरण तुम्ही या ठिकाणी करायचं आहे आणि या ठिकाणी 30 मिनिटं तुम्ही गुरुचे स्मरण करायचं आणि गुरुची मूर्ती तुम्ही डोळ्यासमोर ठेवायचं आहे. तुमचं जे संकट आहे ते दूर होण्यासाठी थोडीशी का होईना या ठिकाणी मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्ही नाथांचे जे 7 उपाय आहेत ते खूप महत्त्वाचे आहे. नाथ उपाय क्रमांक 1, श्वासावरती तुम्ही लक्ष केंद्रित करायचं आहे. नाथ उपाय क्रमांक 2, तुम्ही भस्म लावायचा आहे. नाथ उपाय क्रमांक 3, तुम्ही दिवा लावायचा आहे. नाथ उपाय क्रमांक 4, तुम्ही देवाचं नामस्मरण किंवा नाथांचं नामस्मरण या ठिकाणी करायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. नाथ उपाय क्रमांक 5, एका चांगल्या कार्याची तुम्हाला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. नाथ उपाय क्रमांक 6, नकारात्मकता किंवा नकारात्मक लोकांपासून तुम्हाला दूर राहायचं, पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहायचं आहे. नाथ उपाय क्रमांक 7 आहे, गुरुचं स्मरण तुम्हाला करायचं आहे, गुरुचं नामस्मरण करायचं आहे, स्मरण करायचं आहे, त्यांच्या आठवण या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. हे सर्व उपाय तुम्ही केल्यानंतर जीवनामध्ये तुम्हाला कसलेही संकट येईल तर तुम्ही दूर होताल आणि संकट तुमच्या मनामध्ये येत नाही, संकट तुमच्या आयुष्यामध्ये येत नाही, शिरखावा करत नाही. या सर्व उपाय तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये तरी या ठिकाणी याचा जो असर आहे तो या ठिकाणी सुरू होईल. म्हणजेच काय, ते तुम्हाला जीवनामध्ये संकट ते येणारच आहे, ते काही विषय नाही, ते येणारच आहे जीवनामध्ये संकट. पण ते संकट कमी होण्यासाठी तुम्ही नाथांचं नामस्मरण केलं, गुरुचं स्मरण केलं आणि मी जे सांगितलेले उपाय आहे ते तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही संकटावरती थोडीफार तरी मात या ठिकाणी करू शकता. थोडीफार संकट तुमच्या आयुष्यातून दूर होतील. म्हणजे एवढे होणार नाही, संकट येतील, परंतु थोडंसं तुम्हाला या ठिकाणी ते विसरण्यासाठी मदत होईल, हे सर्व करण्यासाठी मदत होईल तुम्हाला या ठिकाणी. ठीक आहे, हे सर्व तुम्ही एकदा बघून करा उपाय, त्या ठिकाणी तुम्ही जे सांगितले ते एकदा बघा काय होते जीवनामध्ये आणि मला या ठिकाणी कमेंट सेक्शनला सांगू शकता की माझ्या जीवनामध्ये बदल झालेला आहे बाबा, किंवा माझ्या आयुष्यामध्ये बदल झालेला आहे, थोडेफार संकटे माझे दूर झालेले आहेत, मला कमेंट सेक्शनला तुम्ही या ठिकाणी कळवू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनला नक्की कळवा आणि अजून कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करू शकता. ठीक आहे, तर जाताना तुम्हाला एवढं सांगा, अलख निरंजन आदेश.